या ठिकाणी मी उपोषण थांबवा त्यांना विनंती करतो. हो, हा लढा संपलेला नसून या लढ्याला तुमचा पाठिंबा देऊन जावा अशी लोकांना आमचे उपोषण
जे मागणी आहे ते आता पूर्ण झालं आहे, काय आश्वासन दिलं आहे?
कालच विखे साहेबांनी मला फोन केला होता. त्यांच्याशी माझी 10 मिनटं चर्चा झाली. त्यांनी माझ्या 3पैकी 2 मागण्या मान्य करायचं आश्वासन दिलेलं आहे. एक पेमेंटची मागणी फक्त बाकी आहे. ते पेमेंटचं पण आपण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करू असं ते म्हणाले आहेत. कसं ॲडजस्ट होईल ते बघू म्हणून. तर ठीक आहे, चांगलं ठीक होतं. 5 दिवस लागले, थोडा लेट झाला, पण झालं. माझं सरकार होतं, त्यांनी करून दिलं. मी ठीक आहे आता.
आता तुमचं संप थांबवणार आहेत की पुढच्या काय?
नाही, आता आपलं उपोषण सुटणार आहे. माननीय प्रकाश दरेकरजी हे येणार आहे तिथे आणि आपण हे उपोषण आता सोडणार आहोत.